महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचे आपल्या T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी खरीप आणि रब्बी हंगामातील अग्रणी पीक विमा संदर्भात एक अतिशय आनंदाची बातमी ही आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली आहे आणि पीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी आता अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि काही तालुक्यांमध्ये तर याचं वाटपसुद्धा इथे सुरू झालेलं आहे. काही तालुक्यांची नावे पूर्वीच्या यादीतून ही वगळली गेलेली होती, पण ती आता नव्याने इथे ॲड करण्यात आलेली आहे. यामध्ये एकतीस जिल्ह्यांमध्ये ही जो पीक विमा आहे हा मंजूर झालेला आहे आणि यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुक्यांचं जे यादीसुद्धा आहे ही आलेली आहे. ही संपूर्ण यादी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत आणि तुमचं नाव या यादीत आहे का हे कसं तपासायचं ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. आणि जर तुमचं नाव यादीत नसेल तर नेमकं तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता बघा, सगळ्यात पहिले ते शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण इथे बघणार आहोत आणि त्यानंतर इथे दोनशे त्रेपन्न तालुके नेमके कोणते आहे आपण इथे विभाग वाईज इथे बघणार आहोत. तुमचा जिल्ह्याचं नाव सुद्धा इथे बघणार आहोत आणि त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके इथे मंजूर झालेले आहे ते सुद्धा इथे बघणार आहोत. तर बघू शकता बघा, यामध्ये एकूण जे आहे ना हे दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये पुनर्विचारणे आणि ऑडिशनचं जर म्हणाल ना तर काही तालुके पूर्वी वगळले गेलेले होते, परंतु आता त्यांचं नाव यादीत समावेश करण्यात आलेले आहे. बघू शकता बघा, पहिल्या यादीमध्ये काय झालेलं होतं की काही तालुक्याचं जे नाव आहे ना यामधून वगळलं गेलेलं होतं, परंतु आता नव्याने इथे त्या तालुक्यांचं नाव जे आहे ना हे ॲड करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही खूप खूप आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यानंतर याचा जो लाभ आहे हा नेमका कोणाला भेटणार आहे हे सुद्धा इथे पाहणे गरजेचं आहे, कारण की जर आपलं नाव यादीत नाही तर याचं मागचं नेमकं कारण काय ते सुद्धा आपल्याला इथे बघणं महत्त्वाचं असतं. बघा, ज्या शेतकऱ्यांनी वेळेत पीक विमा काढलेला आहे आणि त्यांची पीक पाहणी पूर्ण झालेली आहे ना त्यांना या अग्रणी पीक विम्याचा लाभ इथे मिळणार आहे. इथे बघू शकता बघा काय सांगितलेलं आहे की ज्या शेतकरी बांधवांनी इथे पीक विमा भरलेला आहे त्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरलेला असेल त्यांना इथे लाभ भेटणार आहे. आणि त्यानंतर पीक विमा भर भरल्यानंतर आपण जी पीक पाहणी करतो ती सुद्धा इथे खूप महत्त्वाची असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी आणि पीक विमा हे दोन्ही काम केलेले आहे ना त्यांना हा जो पीक विमा आहे हा पीक विम्याचा लाभ इथे भेटणार आहे. त्यानंतर नवीन यादी, या मंजूर तालुक्यांची आणि भरपाईची नवीन यादी लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. बघा, या जी मंजूर झालेल्या तालुक्यांची आणि भरपाईची जी नवीन यादी आहे ना, ज्या तालुक्यांचं नाव मी सांगणार आहे आता त्या यादीमध्ये नसेल तर ही जी येणारी जी तिसरी यादी आहे या तिसरीमध्ये ना यादीचं नाव इथे लवकरच इथे समावेश होण्याची शक्यता आहे. आता आपण यामध्ये नेमके दोनशे त्रेपन्न तालुके नेमके कोणते आहे ते आता आपण इथे विभाग वाईज इथे बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण विदर्भ विभाग इथे बघणार आहोत. यामध्ये जो यवतमाळ जिल्हा आहे या यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पंढरकवडा, मारेगाव, आर्वी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव या तालुक्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव आणि खंडेश्वर या तालुक्यांचा इथे अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील तालुक्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मानोरा आणि वाशिम या तालुक्यांचा इथे समावेश इथे करण्यात आलेला आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामधील मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा आणि खामगाव या तालुक्यांचा इथे या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर आणि पातुरा या तालुक्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. तुमचं नाव मी जे सांगत आहे या यादीत आहे का, तुमच्या तालुक्यांचं नाव आहे का नाही ते आम्हाला कमेंट करून इथे नक्की सांगा. त्यानंतर चंद्रपूर, सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमुरा, राजुरा, कोरपना, भांगबिडा, जिवती, ब्रह्मपुरी, पोंभुर्णा आणि गोंडपिंपरी या तालुक्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. तुमचं नाव या यादीत नसेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या तालुक्यांचं नाव आहे का किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव यामध्ये आहे का ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून इथे नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. बघू शकता. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातील तर म्हणाल तर समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा या तालुक्यांचा इथे समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील सावनेर, काटोळा, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळेश्वर आणि नरखेड या तालुक्यांचा इथे समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यातील निवडक तालुके जे आहे ना हे गडचिरोली, धानोरा, कुरखेडा आणि कोचरी हेच फक्त तीन जिल्हे तालुके इथे समावेश करण्यात आलेला आहे. याची ती तिसरी यादी आहे ना ही लवकरच इथे प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता जो पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश आहे यामध्ये पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, जळगावमध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर आणि रावेर या तालुक्यांचा इथे समावेश इथे करण्यात आलेला आहे. त्यानंतर मराठवाडा विभाग जो म्हणाल ना इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण, वैजापूर, गंगापूर, सोयगाव, कन्नड या निवडक तालुक्यांचा इथे समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर जालना, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. परंतु या जिल्ह्यातील तालुक्यांची जी यादी आहे ना ही अजूनसुद्धा इथे प्रसिद्ध झालेली नाही. याची यादी लवकरच इथे प्रसिद्ध होणार आहे. आपण येणारा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जर यादी आली तर ती लगेच सांगण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर परभणी जिल्हा जर म्हणाल तर यामध्ये जिंतूर, सोनपेठ, पाथरी, मानवत, गंगाखेड, सेलू, परभणी या तालुक्यांचा इथे समावेश सुद्धा इथे करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोकण जो विभाग आहे या कोकण विभागात रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर या जिल्ह्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. परंतु या जिल्ह्यातील तालु तालुक्यांची जी यादी आहे ना या तालुक्यांच्या यादीचा अजूनसुद्धा इथे समावेश करण्यात आलेला नाही. याची यादी जी आहे ना ही प्रसिद्ध झालेली नाही. येणारा जो लवकरच दोन ते तीन दिवसाच्या कालावधीमध्ये याची जी यादी आहे ही लवकरच प्रसिद्ध होण्याची इथे शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ही जी यादी आहे ही यादी तुमचं नाव या यादीमध्ये आहे का ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून इथे सांगण्याचा नक्की प्रयत्न करा. कारण की आता येणारी जी पुढची यादी आहे ना या पुढच्या यादीमध्ये सर्व तालुक्यांची नावे किंवा जिल्ह्याची नावे इथे समाविष्ट होणार आहे. तुमच्या तालुक्यांचं नाव यामध्ये आहे का ते आता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जर तुमचं नाव तुम्हाला या यादीमध्ये चेक करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, सगळ्यात पहिले क्रोम ब्राउझर उघड उघडायचा आहे आणि क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तिथे P M F B Y ही जी वेबसाईट आहे ही तिथे क्लिक करायची आहे. आणि त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला वर थ्री डॉट दिसेल, तिथे तुम्हाला गेल्यानंतर तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे पीक विम्याचा त्या पीक विम्याचा नंबर तिथे टाकायचा आहे आणि तुमचा ओ टी पी टाकायचा आहे. जो तुम्ही मोबाईल नंबर टाकलेला आहे ना त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकायचा आहे. आणि तिथे टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या तुमच्या नावाची जी यादी आहे ती तुम्हाला इथे सर्व इथे दिसून जाईल. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल वाटला का ते आम्हाला कमेंट करून इथे नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारा जो पुढचा व्हिडिओ आहे ना हा लगेच तुमच्यापर्यंत इथे लवकरात लवकर पोहोचेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला इथे विसरू नका. परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती जी आहे ना ही माहिती भेटेल. तर चला भेटूया का पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.